तर इथे sanjaymandliकांचा छत्रपती घराण्यावरती जोरदार हल्लाबोल बघायला मिळतोय. संस्थान शिवसागर परिसराचा व्हिडिओ पोस्ट करत सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. संस्थान शिवसागर स्थळाकडील दुर्लक्षाबाबत व्हिडिओमधून हा सवाल उपस्थित केलेला आहे. ज्यांना पूर्वजांची कदर नाही ते kolhapurची काय कदर करणार असा सवाल यात उपस्थित करण्यात आलेला आहे.
नगराची ची समाधी मंदिरे असलेला हा परिसर, याच ठिकाणी राजघराण्यातील विधी पार पडतात. हा सर्व परिसर छत्रपती घराण्या याकडं पूर्णतः दुर्लक्ष झालंय. जागोजागी उखडलेले दगड, वाढलेलं गवत, शे ते अडीचशे वर्षांचा गौरवशाली इतिहास पिढ्यान पिढ्यांना सांगणाऱ्या या पुरातन वास्तूबाबत अक्षम्य अनास्था दिसून येते. ज्यांना स्वतःच्या पूर्वजांची कदर नाही नगराची.
शिखर, sanjaymandliकांकडून छत्रपती घराण्यावरती प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे.
अगदी बरोबर आहे अमित, आपण हा व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओच्या माध्यमातूनच sanjaymandlik यांनी सोशल मीडियाच्या द्वारे सवाल जे आहे ते छत्रपती घराण्यावरती उपस्थित केलेले आहेत. खरं तर kolhapuraतील पंचगंगा नदी घाटावर असलेलं हे संस्थान शिवसागर परिसर आहे आणि त्याच परिसरातील हा व्हिडिओ जो आहे तो शूट करून त्याच्यावरती झालेली जी दुरावस्था आहे, त्या वास्तूची झालेली दुरावस्था आहे, या संदर्भात थेट सवाल जे आहे ते sanjaymandlik यांनी छत्रपती घराण्याला केलेले आहेत. जे स्वतःच्या पूर्वजांची कदर करत नाहीत ती kolhapurची कदर काय करणार, असा देखील थेट सवाल जो आहे तो मंडलिकांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे नक्कीच एकीकडं गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही बाजूंनी टीका ज्या आहेत त्या होत होत्या, मात्र आता या वास्तूवरून sanjaymandlik यांनी छत्रपती घराण्याला मात्र टार्गेट केल्याचं पाहायला मिळते. अमित.
या सगळ्या माहितीसाठी.